नमस्कार मित्रांनो, पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाच्या दिवसात तर गरमागरम भजी झालीच पाहिजे, म्हणून आजची झटपट आणि सोप्या पद्धतीने होणारी कॉर्नची भजीची रेसिपी. चला तर रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी इथे 2 मके जे आहेत ते काढून घेतले आहेत, सुरीने कापूनच घेतले आहेत, त्यामुळे ते इझिली निघतात. त्यानंतर ते असे थोडेसे रवाळ वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण हे असे वाटून घेतले, पूर्ण एकदम पेस्ट नाही बनवायचे, थोडे रवाळ वाटून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मध्यम आकाराचे एक कांदा टाकून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांद्याचे प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. त्यानंतर तिखट मिरची टाकली आहे इथे एक बारीक चिरून. तुम्ही मिरचीचे प्रमाण देखील आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडेसे जिरं टाकलं आहे. त्यानंतर थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे ह्यामध्ये आणखीन सुके मसाले जे जाणार आहेत त्यामध्ये आपण हळद पावडर टाकून घ्यायची अर्धी चमची आणि तुमच्या आवडीनुसार आपण ऑलरेडी तिखट मिरची तर टाकलीच आहे, त्याचप्रमाणे थोडंसं लाल तिखट देखील टाकून घ्यायचं आहे. आणि वरून वाटलेला लसूण टाकला आहे मी इथे. आणि ह्यामध्ये वरून आपण आता बेसनचे पीठ टाकून घेणार आहोत. बेसनचे पीठ खूप जास्त नाही टाकायचे आहे. ह्या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज लागत नाही, कारण Corn जो आपण वाटून घेतो त्याचा छान असा पाणी सुटतो आणि त्या कॉर्नच्या मिश्रणामध्येच पीठ जेवढं भिजवता येईल तेवढं भिजवून घ्यायचं. खूप जास्त देखील पिठाचा वापर नाही करायचा आहे. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीला आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून तेलामध्ये छान अशा भजी काढून घ्यायच्या आहेत. भजी तळताना गॅस जो आहे तो आपण मीडियम टू फुल ठेवायचा आहे आणि छान अशा भजी तळून घ्यायच्या आहेत. खूप पटकन आणि कमी वेळामध्ये एकदम क्रिस्पी आणि अशा चविष्ट भजी बनवून तयार होतात. नक्की करून बघा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.